पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. तर जाणून घेऊ यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्षाचे महत्त्व. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे असे मानले जाते. या दिवशी पूर्वज मृत्युभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. पितृपक्ष 2024ची प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे? पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. या वर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. पितृपक्ष 2024 श्राद्धाच्या तारखी. पौर्णिमा श्राद्ध 17 सप्टेंबर 2024 मंगळवार. प्रतिपदा 18 सप्टेंबर 2024 बुधवार. द्वितीया श्राद्ध 19 सप्टेंबर 2024 गुरुवार आणि तृतीया श्राद्ध 20 सप्टेंबर 2024 गुरुवार. चतुर्थी श्राद्ध 21 सप्टेंबर 2024 शनिवार. महाभरणी श्राद्ध 21 सप्टेंबर 2024 शनिवार, पंचमी श्राद्ध 22 सप्टेंबर 2024 रविवार, षष्ठी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024 सोमवार, सप्तमी श्राद्ध 23 सप्टेंबर 2024 सोमवार, अष्टमी श्राद्ध 24 सप्टेंबर 2024 मंगळवार, नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024 बुधवार, दशमी श्राद्ध 26 सप्टेंबर 2024 गुरुवार, एकादशी श्राद्ध 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार, द्वादशी श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 रविवार, माघ श्राद्ध 29 सप्टेंबर 2024 रविवार, त्रयोदशी श्राद्ध 30 सप्टेंबर 2024 सोमवार, चतुर्दशी श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024 मंगळवार आणि सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबर 2024 बुधवार. तर अशा प्रकारे हे पितृपक्ष जो असणार आहे 2024चा, त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती पर व्हिडिओ मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पितृपक्षाविषयीची दुसरी कुठली माहिती हवी असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला व्हिडिओ विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thanks for the watching.